नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi तुमचं स्वागत आहे. कोविडच्या महासाथीनंतर कोणताही साथीचा रोग आला की आपण चांगले सतर्क होतो. मग एच एम पी व्ही हा व्हायरसमुळे होणारा आजार असो आणि आताचा जीबीएस म्हणजे guillain barre syndrome हा जीवाणूमुळे होणारा आजार असो, हा आजार नेमका काय आहे, काय दक्षता घ्यायला हवी, याबद्दल आपण बोलणार आहोत डॉक्टर अमोल अन्नदाते यांच्याशी. अमोल अन्नदाते सरांचं बऱ्याच वेळेला आपण आरोग्यविषयक लिखाण वाचलेलं असतं. कोविड पासून आपण त्यांच्याशी बोलतो आहोत आणि आरोग्यविषयक समस्या समजून घेतो आहोत. अमोल अन्नदाते सर, स्वागत आहे तुमचं आमच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार आरती.
डॉक्टर, पहिलं तर असं आहे की हे जीबीएस किंवा अशा प्रकारचे आजार जेव्हा होतात तेव्हा याचे शॉर्ट फॉर्म आपल्या कानावर यायला लागतात आणि हे नेमकं काय आहे असं कळे कळेपर्यंत काही पेशंट्स आढळतात, काही जणांचा मृत्यू होतो आणि चिंता वाटायला लागते. नेमका हा आजार काय आहे?
आरती, सगळ्यात आधी याचं जे नॉमेनक्लेचर म्हणजे त्याचं नाव हे आपण थोडंसं क्लिअर करूया, कारण पहिले सगळीकडे मी याच्याबद्दल ऐकतोय, कोणी त्याला गुलियन बारी सिंड्रोम म्हणतंय, कोणी काय म्हणतंय.
हम्म. हो.
तर याचं जे योग्य आम्हाला आमच्या मेडिकलमध्ये जे एमबीबीएस पासून शिकवलेलं जो उच्चार आहे ते पण आपण आधी समजून घेऊया. तर याला गियाबारी सिंड्रोम असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
त्याच्यातलं म्हणजे यात परत अमेरिकन नॉमेनक्लेचर इंग्लिश यात आपण डिटेलमध्ये नको जाऊया, पण एल एल जे गुलियन जे आहे त्यातलं एल हे सायलेंट आहे, त्याच्यामुळे याला गियाबारी सिंड्रोम असं साधारणतः वैद्यकीय शास्त्रामध्ये म्हटलं जातं.
बरोबर. हम्म.
तर गियाबारी सिंड्रोम हा आजार काय आहे? तर हा आजार याला आमच्याकडे autoimmune disorder म्हणजे शरीराची प्रतिकार शक्ती ही जेव्हा शरीराच्या पेशींच्या विरोधात काम करायला लागते, जेव्हा त्या शरीराच्या प्रतिकार शक्तीला कन्फ्युजन होतं की आपलं आणि दुसऱ्याचं अटॅक करायचं कोणावरती, अशा वेळेला जेव्हा काही विशिष्ट आजारांमध्ये ही प्रतिकार शक्ती एक ऍक्टिव्हेट होते आणि ते शरीराच्या नसांवर म्हणजे नर्ववर, ज्या आपल्या आपला स्पायनल कॉर्ड असतो, जी मज्जातंतू आपण मला वाटतं अगदी स्पष्ट मराठीत जर सांगायचं झालं तर आपल्या मज्जा संस्थेच्या ज्या तंतू असतात, ज्या शरीरामध्ये आपल्याला टच, आपला म्हणजे स्पर्श, तापमान, हालचाली याच्या संवेदना आपल्यापर्यंत पोहोचवत असतात, याच्यावर जेव्हा अटॅक होतो तेव्हा त्याला गियाबारी सिंड्रोम म्हटलं जातं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
थोडक्यात आपल्याला आत्ताचा जर काही संदर्भ जर त्याचा झाला असेल तर ही पक्षांतर्गत फूट पडते आणि स्वतःचेच कार्यकर्ते हे स्वतःच्याच पक्षाच्या विरोधात काम करतात, असं आपण एक याला लोकांच्या समजण्यासाठी आपण हे सांगू शकतो.
हम्म. हम्म.
तर अशा प्रकारचा हा एक autoimmune disease आहे जो काही संसर्गानंतर होतो.
हम्म.
एक आठ दहा संसर्गांची यादी आहे.
बरं डॉक्टर, तुम्ही आता सांगितलं की मज्जा संस्थेवर अटॅक केला जातो, पण नेमका हा आजार होतो कशामुळे? म्हणजे हवेच्या संपर्कामुळे होतो का, पाण्यामार्फत होतो का, हा जीवाणूमुळे होणारा आजार आहे? काय काय लक्षणं आढळतात?
एक गोष्ट समजून घेतली पाहिजे सगळ्यात आधी की guillain barre syndrome हा थेट थेट जो आजार आहे, मी सांगितलं की तो autoimmune disease आहे, पण त्याला कारणीभूत काही संसर्ग असतात.
हम्म. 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 हम्म.
हा थेट संसर्ग झाल्या झाल्या जीबीएस झाला असं होत नाही. तर जागतिक आरोग्य संघटनेने जी आतापर्यंत जगभर किंवा आत्ताही जी साथ सध्या पुण्यामध्ये जीबीएस ची सुरू आहे, तर याच्यामध्ये एक डायरिया याच्यासाठी जबाबदार आहे आणि त्या डायरियाचं साठी कारणीभूत असलेला जो बॅक्टेरिया आहे, जो जंतू आहे, त्याचं नाव आहे कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय.
हम्म. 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 हम्म.
तर त्याला साधारणतः सी जेजुनाय, सी जेजुनाय असं एक सर्व सर्वसाधारणपणे आपण म्हणू शकतो.
बरं. हम्म. हम्म.
या व्यतिरिक्त म्हणजे परत एकदा समजून घेतलं पाहिजे की आधी हा डायरिया होतो, त्याच्यानंतर एक ते तीन आठवड्यांचा काळ जातो.
हम्म. हम्म.
या काळामध्ये मी सांगितल्याप्रमाणे शरीराची शरीराचा गुणधर्म असतो की कुठलाही फॉरेन पार्टिकल शरीरात आला तर त्याचा प्रतिकार करायचा. तर हा ही त्या कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाईच्या विरोधात प्रतिकार करताना या नर्व्हवरती हल्ला होतो आणि मग इनडायरेक्ट इफेक्ट, म्हणजे हा जीबीएस ऍज सच हा काही संसर्गजन्य थेट तो आजार नाहीये, त्याला कारणीभूत असलेली जी जे संसर्ग आहेत ते संसर्गजन्य आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्या अर्थाने इनडायरेक्टली हा संसर्गजन्य आजार आहे असं आपल्याला म्हणायला लागेल.
हम्म.
फक्त कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय हे एक कारण झालं, पण इतरही काही आजार आहेत.
हम्म.
उदाहरणार्थ डेंग्यू मध्ये नंतर हे होऊ शकतं, चिकनगुनिया नंतर हे होऊ शकतं, अगदी साध्या कधी कधी फ्लू नंतरही हे झाल्याचे काही केसेस आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मध्ये झिका व्हायरस जे आपण ऐकलं होतं त्याच्यानंतर हे होऊ शकतं.
हो.
एक ईबी व्हायरस असतो, इप्स्टियन बार व्हायरस असतो, त्याच्यानंतर अशा प्रकारचं जीबीएस चे सिम्पटम्स हे दिसू शकतात.
हम्म.
तर असे विविध म्हणजे आपण त्याला म्हणू की व्हायरसेस अँड बॅक्टेरिया, विषाणू आणि जीवाणू यांच्या संसर्गानंतर अशा प्रकारची चे आजार जवळपास एक लाख लोकांपैकी एकामध्ये या प्रमाणामध्ये आढळून येतो.
हम्म. हम्म. अच्छा. हा हा तुम्ही म्हणताय की दुर्मिळ आजार आहे, पण तरी सुद्धा आता राज्यभरामध्ये, पुण्यामध्ये विशेष करून असे रुग्ण सापडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आधी जुलाब होणं, मग हातापायातलं त्राण निघून जाणं किंवा शरीराला मुंग्या येणं, अशा पद्धतीने काही वेळा तर असंही म्हटलं जातं की एक अर्धांगवायूसारखी लक्षणं दिसायला लागतात. तर कोणत्या वयोगटामुळे मध्ये हा आजार होतो?
साधारणतः जर ही साथ आपण बाजूला ठेवली आणि मागच्या काही वर्ष वीस पंचवीस तीस वर्षातला ट्रेंड जर बघितला तर तो मोठ्या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात आढळत होता.
हम्म. हम्म.
त्यातल्या त्यात तरुणांमध्येही साठ वर्षाच्या पुढे आणि काही प्रमाणात आम्ही पिडियाट्रिक्स मध्येही बघत होतो.
हम्म.
पण पुण्यामध्ये जी साथ सध्या सुरू आहे किंवा जे साथ म्हणण्यापेक्षा जे काही रुग्ण सध्या आढळले त्याच्यामध्ये लहान मुलांचं प्रमाण हे जास्त असल्याचं आढळून आलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जवळपास ऐंशी टक्के ते नव्वद टक्के लहान मुलं आणि बाकी मोठ्या व्यक्तींमध्येही हा guillain barre syndrome सध्या दिसतो आहे.
हम्म. डॉक्टर, तुम्ही म्हणालात की पुण्यामध्ये याचं प्रमाण खूप मोठं आहे आणि ते सुद्धा पुणे शहरामध्ये नाही तर पिंपरी चिंचवडच्या भागातली काही गावं आहेत किंवा पुण्याच्या आउटस्कर्ट्सला असणारी, बॉर्डरवर असणारी जी गावं आहेत तिथे हा आजार मुख्यतः दिसतोय आणि तिथे पाणी शुद्धीकरणाची यंत्रणा बिघडलेली आहे. पाणी जे येत आहे ते अतिशय दूषित आहे, गढूळ आहे आणि त्यामुळे हा आजार होतोय असं बोललं जातं. मग नेमकं ह्याला कारण काय असावं? म्हणजे हा साथीचा आजार या पाणी यंत्रणा बिघडल्यामुळे झाला असावा का?
सगळ्यात पहिलं आपण एक समजून घेतलं पाहिजे की याचा सोर्स मी सांगितल्याप्रमाणे जो डायरिया, कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय हा डायरिया आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता एक पोटाच्या संदर्भात गॅस्ट्रोएंटरायटिसच तो आहे, गॅस्ट्रो गॅस्ट्रो आपण जे म्हणतो, तर पोटाचा कुठलाही आजार असू द्या तो पाण्यातूनच होतो, पाण्याच्या संसर्गातूनच तो होतो.
हो. हम्म.
तर त्याच्यामुळे शंभर टक्के हे दूषित पाण्यामुळेच हे झालेलं आहे.
हम्म.
आता त्या दूषित पाण्याचा सोर्स आता पुण्यामध्ये सहसा म्हणजे अगदी मीही पुण्यात गेलो किंवा तुम्ही पण पुण्यात जर गेलात तर आपण आपल्या पुणे महानगरपालिकेच्या पाण्यावर जे प्यायला पाणी येतं तेच पाणी आपण सगळे बहुतांश लोक पितात.
हम्म. हम्म.
प्रत्येक घरोघरी तर काही आपण मिनरल वॉटर घेऊन पिणं शक्य नसतं. तर त्याच्यामुळे या पाण्याच्या सोर्स मधूनच हा संसर्ग आणि ज्या अर्थी एकाच सगळ्यात आधी सिंहगड रोड च्या भागामधून अचानक अकरा बारा रुग्णांचं रिपोर्टिंग, म्हणजे सगळ्या हॉस्पिटल एक लक्षात आलं की एक दोन तीन दिवसाच्या अंतरामध्ये तेरा चौदा रुग्ण हे जीबीएसनी बाधित झाले.
हम्म. हम्म.
तिथून ते लक्षात आलं, म्हणजे आमच्या व्हॉट्सअप ग्रुप्स असू द्या किंवा इथून पटपट या गोष्टी यायला लागल्या आणि मग ते त्या अथॉरिटीज पर्यंत, हेल्थ अथॉरिटीज पर्यंत गेल्या.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे पुण्याच्या या पाण्याच्या सोर्स मधूनच हे आलं असण्याची दाट शक्यता आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर सेंटरच्या टीम्स, स्टेटच्या टीम्स यांनी सॅम्पल्स पण तिथले घेतले, त्याचं टेस्टिंगही केलं आणि त्याचे पण रिपोर्ट काही आलेत, पण त्या रिपोर्ट्समध्ये कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय असा मोठ्या प्रमाणावर कुठे आढळून आलेला नाही.
हम्म.
ही पण एक गोष्ट म्हणजे जी आपल्याला शासनाने अधिकृतरित्या जी सांगितली आहे ती पण एक आपल्याला लक्षात घ्यायला हवी.
हम्म. हम्म.
पण शंभर टक्के तुम्ही म्हणता तसं या पाण्याच्या एक सेंट्रल केंद्रीय सोर्सा सोर्समधूनच हे इतके म्हणजे इतक्या प्रमाणात जेव्हा रुग्ण येतात तेव्हा आपल्याला हेच गृहीत धरायला लागेल की पाण्यातून हे झालेलं आहे.
हम्म. बरोबर. आपण ज्या भागांचा उल्लेख केला म्हणजे सिंहगड रोड किंवा पुण्याच्या अवतीभोवतीची काही गावं, पिंपरी चिंचवड हद्दीच्या परिसरातली गावं, आता सगळ्या ठिकाणी लोक पाणी उकळून पितायत.
मेरी हो हो हो.
हा तर पहिला उपाय सगळेच जण करतायत आपल्या कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी. पण हा आजार होऊ नये म्हणून आणखी काय काय केलं पाहिजे?
सगळ्यात पहिली गोष्ट मला खरं तर आरती, मला नेहमी म्हणजे प्रत्येक साथीच्या वेळेला आपण म्हणजे तुम्ही पण इतकी वर्ष पत्रकारितेत हे बघितलं असेल की प्रत्येक साथीच्या वेळेला आपण या गोष्टी रिपीट करत असतो.
हम्म.
आणि मला आवर्जून सगळ्या आपल्या प्रेक्षकांना हे सांगायचंय की जीबीएस असो नसो या गोष्टींसाठी आपल्याला काय साथीची आवश्यकता नाहीये.
हो. हम्म.
तर त्याच्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे हात स्वच्छ धुणे.
हम्म. हा हा.
जेवणाच्या आधी जी हात धुण्याची आदर्श पद्धत आहे जी आपल्याला आपण कोविडमध्ये शिकलो, हवं तर मी लोकांसाठी हात कसे धुवावे हे खरं तर लोकांना वाटतं की अरे त्यात काय हात कसे धुवावे, पण हात योग्य पद्धतीने तुम्ही धुतलेत तरच ह्या ज्या सिक्स स्टेप्स आहे ही पहिली, ह्या ज्या ज्या प्रकारे धुतो ज्या जे म्हणजे आम्ही आम्हाला सवय असते कारण आम्ही रोज एनआयसीयू मध्ये पीआयसीयू मध्ये अशा प्रकारेच हात धुत असतो.
हम्म. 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 हो हो. हम्म.
तर मी जसं आता दाखवलं त्या प्रकारे दरवेळेला हा मला वाटतं हा रिफ्लेक्स डेव्हलप व्हायला पाहिजे रोज दैनंदिन आयुष्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे भलेही लोकांना हसू द्या आपल्यावर, पण अशा प्रकारे जर तुम्ही हात धुतले, हे हे पहिलं लसीकरण आहे आम्ही असं म्हणतो कुठल्याही संसर्गजन्य पाण्या आजारा जेवणाच्या आधी, त्याच्यानंतर शौचानंतर स्वच्छ हात धुणं, त्याच्यानंतर जसं तुम्ही सांगितलं की पाणी जे आहे ते उकळून पिणं, उकळलेलं पाणी पिणं.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
यानंतर एक महत्वाची गोष्ट आहे की कच्च्या भाज्या,
हो.
कच्च्या भाज्या ह्या शक्यतो या काळामध्ये थोड्या शिजून खाल्ल्या पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
हे हे खूप महत्वाचं आहे. तर याचा म्हणजे याचा अगदी अतिरेक करून कच्चं काहीच खायचं नाही असंही नाही, कारण सलाड जे आहे आपण काय गाजर काकडी हे काय आपण शिजवू शकत नाही.
हम्म. हा.
म्हणजे थोडं गृहिणींच्या दृष्टीने मी थोडं अजून सांगतोय.
हम्म.
तर मग अशा वेळेला काय करायचं, तर या ज्या जे सलाड्स आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे, रब करायचे चांगले.
हम्म. हम्म. हा.
फक्त पाणी टाकलं त्यांना आणि धुवून घेतलं असं नाही, तर थोडं रब रब करून घ्यायचे.
हा.
जर शक्य असेल शक्य जर असेल तर आपण जे पाणी साधं न म्हणजे जे पिणार नाहीये ते पाणी आपण जे आपण आंघोळीसाठी वापरतो सकाळी अन्य हे ही सगळी जी सलाडसाठी वापरतो त्या ती गरम पाण्याने थोडीशी धुवून घ्यायची, पाण्याने धुवून घ्यायची.
हम्म. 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 हम्म.
याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं कच्चं मांसाहार
हा.
हा शक्यतो म्हणजे कच्चा मांसाहार या काळामध्ये टाळलेला बरा, पण जे मांसाहार करत असतील तर ते
हम्म.
चांगलं शिजवलेली असलं पाहिजे. मांस हे चांगलं शिजवलेलं असलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर कच्चे अंडे बरेच जणांना खाण्याची सवय असते.
हा.
त्यातल्या जिम मध्ये जाणाऱ्यांमध्ये बरेच सोशल मीडियावरही तुम्ही कच्चे अंडे खाण्याचे फायदे असे अनेक व्हिडिओ तुम्हाला सापडतील.
हम्म.
हा एक म्हणजे सोशल मीडियामुळे आरती हा एक मोठा प्रश्न निर्माण झालाय आजकाल.
हम्म.
तर असे खूप जण आम्हाला भेटतात.
<laughs>
तर असे कच्चे अंडे हे कुठलेही व्हिडिओज बघून तुम्ही खाऊ नका.
हम्म. हम्म.
अंडे ही कमीत कमी दहा मिनिटं तरी तुम्ही उकळूनच ते खायला हवे.
हम्म. हम्म.
साधारणतः म्हणजे त्याच्यावरही बऱ्याच सात मिनिटं, आठ तर दहा मिनिटं उकळून अंडे तुम्ही खायला हवे.
हम्म.
सगळ्यात महत्वाचं रॉ मीट म्हणजे कच्चा मांसाहार जेव्हा तुम्ही हँडल करता, तुम्ही हाताळता, तेव्हा त्याच्यानंतर तुम्ही स्वतः हात धुतले पाहिजे आणि तुमचं किचनवर ज्या जागेवर तुम्ही ठेवलेलं आहे, ज्या सरफेसवर तुम्ही ठेवलेलं आहे, तेही तुम्ही चांगलं डिसइन्फेक्ट केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे डिसइन्फेक्ट म्हणजे लगेच त्याच्यावर डिसइन्फेक्टंटच टाका असं नाही.
हा.
तुमचे रोजचं जे ओटा धुण्याचं जे काही तुम्ही वापरत असाल त्यांनी ते स्वच्छ धुवून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जेव्हा कच्चं मांस ठेवता ते धुण्यासाठी शक्यतो गरम पाण्याचा वापर करा.
बरोबर. हम्म. हम्म.
पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस हा मॅजिक फिगर आहे कॅम्पायलोबॅक्टर.
अच्छा. हम्म. हम्म.
आपल्याकडे आकडेवारीला खूप महत्व असतं सगळीकडे. तर सेव्हन्टी फाय डिग्री सेल्सिअस ला कमीत कमी हे अन्न शिजवलं गेलं पाहिजे आणि पाणी उकळलं गेलं पाहिजे, अंडे त्यात उकळले गेले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
हे साधारणतः म्हणजे आमचे मायक्रोबायोलॉजीचे फिगर्स मी तुम्हाला जसेच्या तसे सांगतो.
हम्म. बरोबर बरोबर. आहार आणि बाकीच्या स्वच्छतेच्या सवयींबद्दल तुम्ही सांगितलं, पण त्याचबरोबर डॉक्टर बऱ्याच वेळेला डायरिया होतो, म्हणजे जुलाब होतात, उलट्या होतात, तेव्हा आपल्याला असं वाटतं थोडं पोट बिघडलं आहे, दोन तीन दिवस उपचार केल्यानंतर बरं होईल. पण हा जीबीएस जो आहे तो याच्यानंतर तीन आठवड्यांनी वगैरे सुद्धा होऊ शकतो. तर असं जर डायरिया झाला असेल आणि जीबीएस व्हायची जर भीती आपल्याला असेल तर काय केलं पाहिजे जीबीएस होऊ नये म्हणून?
नाही, याच्यामध्ये असं डायरिया किंवा मी सांगितल्याप्रमाणे अगदी आता मी डेंग्यू चिकनगुनिया सांगितल्यावर प्रत्येक वेळेला डेंग्यू आणि चिकनगुनिया झाल्यावर लोकांच्या मनात येईल की अरे आता मला जीबीएस होईल का, तर असं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यात पहिलं एक आपण थोडासा एक समज गैरसमज हा आपण थोडासा दूर केला पाहिजे की तुम्हाला डायरिया झाला तर त्याच्यानंतर तुम्हाला जीबीएस होणारच असं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पुढचे चार आठवडे तुम्ही त्या दहशतीत जगलं पाहिजे की मला आता जीबीएस होईल की नाही, होईल की नाही, असं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि डायरिया झाल्यावर जीबीएस होऊ नये म्हणून असं काही स्पेसिफिक काही गोष्ट नाहीये की जी प्रूव्ह झाली आहे.
हम्म.
आरती हे सांगणं महत्वाचं याच्यासाठी आहे कारण आता पुढच्या आठ दहा दिवसात जर हे पेशंट्स वाढले तर असं करा असं होणार नाही, असे नॉन सायंटिफिक बरीच माहिती, बरेच व्हिडिओ, मग ते काही असू द्या, मग ते काहीतरी गोळ्या निघतात, काहीतरी एक आयुर्वेदाचं काहीतरी कोणाचं तरी औषध निघतं कुठलं तरी की हे घ्या आणि बल्कमध्ये, आणि तर हे टाळण्यासाठी मला वाटतं की काहीही करू नका, तुम्ही शांत राहा.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
काही झालं तर हा आजार काही असाध्य असा आजार नाहीये आणि पेशंट वाचतो, तर हे हे मला वाटतं महत्वाचं आहे.
हम्म. पण डॉक्टर, जेव्हा असे पेशंट्स आढळायला लागतात आणि काही मृत्यू होतात तेव्हा सगळेजण एकदमच अलर्ट मोडवर येतात की ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत, थोड्या वयस्कर माणसांच्या बाबतीत घरातल्या किंवा लहान मुलांच्या बाबतीतली काळजी मग वाढत जाते.
भीती वाटणार.
अशा वेळेस पॅनिक होण्याची खरंच गरज आहे का या आजारामुळे?
नाही, पॅनिक होण्याची गरज नाही. जसं आरती तुम्ही म्हटले की आता काल परवा मृत्यू झालाय
हम्म. हम्म.
जीबीएस मुळे, साहजिकच म्हणजे रुग्णच कशाला, डॉक्टरही माणूस असतो, त्याचा तर थेट संपर्क असतो, त्यालाही थोडीफार भीती असतेच, असं नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की जीबीएस हा आजार कोविड सारखा काय नवीन आजार नाहीये की आम्हाला काही माहित नाहीये आजाराबद्दल.
हम्म. हम्म.
कित्येक वर्षानुवर्ष, म्हणजे मी कित्येक गेली वीस पंचवीस वर्ष दरवर्षी जीबीएस चे रुग्ण बघतोय, दरवर्षी ट्रीट करतोय आणि प्रत्येक रुग्णाचा मृत्यू हा दुर्दैवीच असतो आणि असा एकाचाही होऊ नये ही आपण प्रार्थना तर करायलाच हवी.
हम्म. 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 हम्म.
पण याचं मृत्यूचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे, म्हणजे रुग्णाला वाचवणं अशक्य आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
सी, कोविड हे खूप वेगळं सिनारिओ होतं.
हम्म.
काय झालंय आरती, कोविड नंतर खूप साथ आली की मी त्याला कोविड मोड आणि कोविड मूड असं म्हणतो. आपण सगळे म्हणजे तुम्ही अनेक इंटरव्ह्यूज मी तुमचे बघितले, अत्यंत सुंदर तुम्ही माहिती तुमच्या वन इंडियाच्या माध्यमातून दिली.
हम्म.
तर प्रत्येक आजाराला आपण कोविड मोड आणि कोविड मूड मध्ये जाणं हे गरजेचं नाही.
हम्म. हम्म.
हा बरा होणारा आजार आहे, मृत्यू दर अत्यंत कमी आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं पॅनिक होण्यापेक्षा आपण जी काळजी आहे, हात धुणं मी जे सांगितलं, अजून एक की जो बाधित रुग्ण आहे, डायरियाचा जो रुग्ण आहे, त्याचे यु त्याचे भांडे, त्याचे कपडे, त्याच्या गोष्टी शेअर करणं करायला नको.
हम्म. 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 हम्म.
मला वाटतं की आपला फोकस हा काळजीवर असला पाहिजे.
हम्म.
आपण काय काळजी घेतली पाहिजे.
बरोबर. बरोबर. दुसरा एक डॉक्टर महत्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये आहे की काही पेशंट जे आता ऍडमिट आहेत जीबीएस मुळे, त्यांच्या उपचारांचा खर्च बराच येतोय आणि त्या मानाने हा एक महागडा आजार आहे असं बोललं जातं. ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कोणत्या काही सवलती याच्यामध्ये सरकारने दिलेल्या आहेत का?
आरती, तुम्ही म्हणजे जीबीएस मध्ये सगळ्यात काळजीचं कारण हे उपचार नाहीये.
हम्म.
उपचार हे उपलब्ध आहेत, चांगले आहेत, इफेक्टिव्ह आहेत, लवकर घेतले तर अजून इफेक्टिव्ह आहेत.
हम्म.
पण त्यात सगळ्यात महत्वाचं काळजीचं कारण आहे याची जी डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट आहे ती आहे आयव्ही इम्युनोग्लोब्युलिन्स, आणि इम्युनोग्लोब्युलिन्स अत्यंत महागडे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे साठ किलोचा जर माणूस असेल तर त्याला टू ग्राम पर केजी याप्रमाणे एकशे वीस ग्राम हे इम्युनोग्लोब्युलिन्स लागतात.
हम्म. हम्म.
आणि एक जी एक दहा ग्रामची जी एक व्हायल येते जीबी ह्याची इम्युनोग्लोब्युलिन्सची, तिची किंमत ही पंधरा हजार रुपये.
बरं. हम्म. बरं.
म्हणजे कमीत कमी दहा व्हायल्स एका माणसाला जरी तुम्ही पकडल्या तरी तो खर्च दीड लाख रुपये येतो.
हम्म.
म्हणजे जीबीएस झालेल्या प्रत्येकाला फक्त इम्युनोग्लोब्युलिन्सचा खर्च हा दीड लाख रुपये.
हम्म.
साठ किलो मी पकड सांगितलं तुम्हाला, आता सत्तर ऐंशी किलोच्या प्रमाणे तुम्ही पकडा दोन लाख अडीच लाख हा खर्च आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
शिवाय ऑलमोस्ट बऱ्याच रुग्णांना व्हेंटिलेटरची गरजही लागू शकते.
हो. हो.
त्यानंतर प्लाझ्मा फेरेसिस नावाची एक उत्तम प्रोसिजर आहे.
हम्म.
प्लाझ्मा फेरेसिस म्हणजे शरीरातला जो पूर्ण प्लाझ्मा आहे ज्याच्यामध्ये हे हे अटॅक करणारे जे ज्या पेशी ज्या जे जे काही इम्युन सिस्टम असते, हा हा इम्युन सिस्टम असते, ती पूर्ण प्लाझ्मा चेंज करतो आणि दुसरा नवीन प्लाझ्मा शरीरामध्ये त्याच्यात टाकला जातो.
हम्म. हम्म. जीवाणू असतात. हम्म. हम्म.
असं हे सांगायला खूप डिफिकल्ट आहे, पण हे करायला खूपच सोपी प्रोसिजर.
हम्म.
यात काही असं म्हणजे आम्ही रेग्युलरली प्लाझ्मा फेरेसिस करतो.
अच्छा. हम्म.
तर हे सगळे उपचार म्हणजे एका माणसाला जर चांगल्या प्रकारे उपचार द्यायचे असतील तर हा खर्च पाच लाखापर्यंत ही ऑलमोस्ट पकडायला हवा आपण.
हम्म. हम्म. हम्म.
आता सध्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मला वाटतं की त्याचा समावेश केलेला आहे, पण ते पॅकेज हे साठ हजार रुपयांचं आहे.
हम्म. हा.
दोन लाख रुपयांचं पॅकेज हे शासनाने आम्ही अपग्रेड करू असं जाहीर केलंय, पण अजून ते पूर्णपणे सगळीकडे पोहोचलेलं नाहीये.
हम्म.
दुसरी गोष्ट, प्रत्येक सगळी रुग्णालये ही काही महात्मा ज्योतिबा फुले योजनेला संलग्नित नाहीये.
हम्म. बरोबर.
जसं आपल्याला कुत्रं चावल्यावर एक इंजेक्शन आता सरकारी दवाखान्यात मिळतं, अँटीस्नेक वेनमही मिळायला पाहिजे, तशा प्रकारे इम्युनोग्लोब्युलिन्स हे त्या रुग्णाला जिल्हा रुग्णालयाकडून ते जिथे असतील तिथे इंडेंट आपण जे म्हणतो की ते मिळावे, तिथून प्रमाणित होऊन ते पोहोचावे, अशा प्रकारची एक मोठी सिस्टम मला वाटतं शासनाला ही डेव्हलप करावी लागते याच्यासाठी.
हम्म. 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 बरोबर आहे. डॉक्टर, अगदी शेवटचा प्रश्न. तुम्ही आता सांगितलं की साथीच्या रोगांमध्ये उपचार मिळणं खूप गरजेचं असतं आणि या उपचारांचा खर्च सुद्धा खूप मोठा असतो. आता वेगवेगळ्या प्रकारचे साथीचे रोग आपल्याला येताना दिसत आहेत किंवा आपण जास्त सतर्क झालोय, अशा वेळेस सरकारने काय करायला पाहिजे रुग्णांसाठी?
मला वाटतं की सगळ्यात पहिलं म्हणजे फक्त जीबीएसच नाही, मला वाटतं तुमचा प्रश्न या सगळ्या साथींच्या बाबतीत आहे.
हो.
तर आपल्याकडे एक साथ रोग नियंत्रण एक ही एक वेगळी कक्षच आहे, ऑलरेडी आहे अस्तित्वात.
हो. हो. कक्ष. हम्म. हम्म. हम्म.
एक इपिडिमिओलॉजिस्ट नावाची एक मोठी पोस्ट आहे, म्हणजे त्याच्या खाली अनेक लोक काम करत करतात.
हम्म. हम्म.
तर सगळ्यात आधी वेगवेगळ्या ठिकाणी सर्व्हिलन्स या गोष्टीचा सुरू असला पाहिजे.
की कुठल्या साथी आहेत.
बरोबर.
आणि आपण जसं बाकीच्या बाबतीत म्हणतो की कॅच देम यंग हे जे म्हटलं जातं, तसं साथींना आणि विषाणूंनाही कॅच देम यंग म्हणजे ते पहिल्या काळात तुम्ही जसं कंटेन त्यांना जर केलं तर त्या साथीचं रूपा रूपांतर हे म्हणजे पॅन्डेमिक मध्ये होत नाही, तो इपिडेमिक होऊन त्या जिल्ह्यापुरता तिथे तो कंटेन होतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर जे कोविडच्या बाबतीमध्ये ज्याच्या म्हणजे अख्ख्या जगालाच अपयश आलं चीनपासून, तर मला वाटतं तज्ञ आहे तर मला कधीही कोणी प्रश्न विचारलेला नाहीये की तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये तुम्हाला कुठला पॅटर्न किंवा रुग्ण जास्त आढळत आहेत का.
हम्म. हो हो.
तर हे आणि त्याच्यानंतर त्या साथीवरती एक प्रोटोकॉल्स आता आलेले आहेत, पण आपण आणि दुसरं फोरसी करणं की पुढे कुठल्या साथी येऊ शकतात, तर त्याचे प्रोटोकॉल डेव्हलप करून ते शासकीय डॉक्टरांना आणि खाजगी डॉक्टरांना त्याचं ट्रेनिंग देणं की तुम्ही असं असं आहे असं असं करा.
हम्म. हम्म. हो. हो. हो.
आणि सगळ्यात शेवटी याचे उपचार, साथ जेव्हा येते तेव्हा ती म्हणजे खूप लोकांना ती एका वेळेला बाधित करते, म्हणून रुग्णालय रुग्णालय ही सक्षम असणं आधीपासून हे खूप गरजेचं आहे.
खरंय. हम्म.
कारण ती तहान लागल्यावरती विहीर खोदण्यामध्ये तो खूप वेळ आणि खूप डॅमेज तोपर्यंत झालेला असतो. म्हणून मला वाटतं या करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. डॉक्टर, तुम्ही खूप महत्वाच्या गोष्टी सांगताय, पण मला असं वाटतं थोडासा इंटरनेट आणि कनेक्शनचा प्रॉब्लेम आहे. पण आत्ता तरी आपण जीबीएस बद्दल जर बोलायचं झालं तर जसं डॉक्टर म्हणाले की प्रिव्हेंटिव्ह म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय जर आपण केले, पाणी उकळून पिणं, स्वच्छतेचे नियम पाळणं, तर आपण अशा साथीच्या आजारांपासून दूर राहू शकतो. आणि त्याबरोबरच जर उपचार करायचे झाले तर वेगवेगळ्या आरोग्य योजनांचा फायदा सुद्धा आपण घेऊ शकतो. या सगळ्याच हवामान बदलाच्या युगामध्ये, साथीच्या रोगांच्या दिवसांमध्ये आपण सतर्क राहण्याची गरज आहे. त्यामुळे प्लीज सेफ राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. डॉक्टर, तुम्ही जे वैजापूरला औरंगाबादच्या जवळ सामाजिक काम करताय, आरोग्य क्षेत्रातलं मोठं काम करताय, त्याच्याबद्दल आपण पुन्हा एकदा सविस्तर बोलूया. पण आमच्या आमच्या प्रेक्षकांना तुम्ही या आजाराबद्दल मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला या आजाराबद्दल काय वाटतं, सरकारकडून तुम्हाला कोणत्या प्रकारची मदत हवी आहे ते कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा.
धन्यवाद.